नमस्कार. आज आपण एका अशा मानवी स्वभावाबद्दल बोलणार आहोत जो खूपच विचित्र आहे. आपल्या ओळखीच्या जवळच्या व्यक्तींमध्ये जेव्हा काहीतरी महान घडतं, तेव्हा आपण ते सहजपणे स्वीकार का करू शकत नाही?
तर मग सुरुवातच करूया एका अशा प्रश्नानं जो आपल्याला विचार करायला लावेल आणि जो आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. ही काही एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, हा तर इतिहासात वारंवार दिसणारा एक पॅटर्न आहे आणि याची सुरुवात होते इतिहासातल्या एका सर्वात मोठ्या परिवर्तनापासून.
जरा विचार करून बघा, कल्पना करा त्या क्षणाची. अख्खं जग ज्यांना ज्ञानी मानत होतं, त्यांना त्यांचे वडील एक ढोंगी समजत होते. का? कारण ते त्यांच्या भूतकाळात अडकले होते.
आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांच्या वडिलांचा हा नकार काही द्वेषातून आलेला नव्हता, तर त्यांच्या डोक्यात जी त्यांच्या मुलाची, एका राजकुमाराची आठवण होती, त्याच्याशी समोर दिसणारा भिक्षू त्यांना जुळवून घेता येत नव्हता.
आणि गंमत बघा, अशीच मिळतीजुळती गोष्ट आपल्याला दुसऱ्या काळात दुसऱ्या ठिकाणीही बघायला मिळते. म्हणजे बघा, त्यांचा तो परिचयच त्यांच्या आड आला, कारण त्यांना त्यांचा सामान्य भूतकाळ माहीत होता. त्यांना आठवत होतं की हा तर आपल्यासारखाच एक सामान्य मुलगा आहे. त्यामुळे ते त्याचा असामान्य वर्तमान स्वीकारायला तयारच नव्हते.
तर मग मुद्दा हा आहे की हा अविश्वासाचा पॅटर्न सारखा सारखा का दिसतो? याचं मूळ कुठे आहे? हे समजून घेण्यासाठी आपण अजून एका विचित्र कथेकडे वळूया.
ही गोष्ट तर या संघर्षाला थेट त्याच्या मुळाशी घेऊन जाते. एक वडील जे स्वतः एक मोठे विद्वान आहेत आणि त्यांना त्यांचंच न जन्मलेलं बाळ काहीतरी शिकवत आहे.
आणि याच एका विचारात आपल्याला मूळ कारण सापडतं, अहंकार. मी एक विद्वान आहे ही वडिलांची ओळख इतकी पक्की होती की ते समोरून येणारं सत्य ऐकूच शकले नाहीत.
आणि इथेच सगळ्यात मोठा मुद्दा स्पष्ट होतो. खरी लढाई सत्याची नाही आहे. खरी लढाई आहे आपल्या आठवणींची आणि वर्तमानाची. जेव्हा या दोन्हींमध्ये टक्कर होते, तेव्हा आपला अहंकार नेहमी आपल्या जुन्या आठवणींनाच जपायला बघतो.
चला आता बघूया की आपले नायक अष्टावक्र जेव्हा जगासमोर येतात तेव्हा काय घडतं.
विचार करा, त्या राज्यातले मोठमोठे विद्वान ज्ञानी लोक तिथे बसले होते आणि त्यांनी काय केलं, त्यांनी अष्टावक्रांच्या शरीराकडे बघून लगेचच आपलं मत बनवून टाकलं आणि ते हसायला लागले.
पण अष्टावक्रांनी जे उत्तर दिलं त्याने अख्खा दरबार स्तब्ध झाला. त्यांनी संपूर्ण डावच उलटवून टाकला.
त्यांनी एकाच वाक्यात दोन गोष्टींमधला फरक स्पष्ट केला. एक म्हणजे बाहेरील शरीर बघून न्याय करणं आणि दुसरं म्हणजे आतलं खरं ज्ञान ओळखणं. आता असं वाटेल की ह्या तर जुन्या काळातल्या गोष्टी आहेत, पण नाही, हाच पॅटर्न आजही आपल्या आजूबाजूला, आपल्या आयुष्यात अगदी तसाच जिवंत आहे.
जरा प्रामाणिकपणे विचार करा. आपल्या ओळखीचा, आपल्यासोबत वाढलेला एखादा मित्र किंवा शेजारी जेव्हा अचानक मोठं यश मिळवतो, तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? आपण खरंच मनापासून आनंदी होतो का? ओशो म्हणतात की अशा वेळी आपल्यासमोर दोनच रस्ते असतात. एकतर आपणही त्यांच्यासारखा मोठं होण्याचा प्रयत्न करतो किंवा आपण त्यांना खाली खेचायला बघतो. आणि दुर्दैवाने जग बऱ्याचदा दुसराच रस्ता निवडतं. हे जे संवाद आहेत ना, तो गर्विष्ठ झालाय, ती दिखावा करते, हे खरं तर त्या व्यक्तीबद्दल नाही आहेत. ही आपल्या आतल्या दुखावलेल्या अहंकाराची भाषा आहे, जी तुलनेमुळे अजूनच भडकते. तर मग या सगळ्यांमधनं आपण काय घ्यायचं? शेवटचा जो धडा आहे ना, तो एका सुंदर रूपकातून आपल्याला खूप काही शिकवून जातो. बीज. बघा, जोपर्यंत एखादी गोष्ट बीज आहे तोपर्यंत सगळे आरामात असतात, कारण ते ओळखीचं वाटतं, त्याच्यापासून काही धोका वाटत नाही. असं वाटतं की हा तर आपल्यातलाच एक आहे. पण जेव्हा त्याच बीजाचं फूल होतं, तेव्हा ते अनोळखी वाटायला लागतं. त्याची उंची, त्याचं सौंदर्य हे मागे राहिलेल्या बियांना कुठेतरी खोपायला लागतं, जणू काही ते फूल त्यांच्यावर टीका करत आहे. म्हणून जर तुमच्या आयुष्यात बदल घडत असेल, तुम्ही पुढे जात असाल आणि जवळचेच लोक तुमच्यावर अविश्वास दाखवत असतील, तर खचून जाऊ नका. कदाचित हे अपयशाचं लक्षण नाहीये. याकडे असं बघा, लोकांचा हा नकार किंवा अविश्वास हेच खरं तर एक चिन्ह आहे की तुम्ही आता ते जुने बीज राहिलेले नाही जे त्यांना आठवतं. तुम्ही आता फूल बनत आहात आणि ही तुमच्या प्रगतीची पावती आहे. आणि मग हा शेवटचा प्रश्न उरतो. आपल्या प्रियजनांकडून आपला गैरसमज होईल हे माहीत असूनही आपण फुलण्याचा मार्ग निवडणार का? कारण विचार करा, जर गैरसमजाच्या भीतीने प्रत्येक बीजाने फुलण्याचं नाकारलं, तर हे जग सुंदर कसं होईल?